तडम तडतड तडम कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम तडम तडतड तडम थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम कडम कडकड कडम थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर थरंग तरंग थरथर तरंग नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग आनंदाचे तरंग पाऊस दारामध्येच्या वाऱ्यात पान पान सडसडून पान पान सडसडून धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जोडून संगीत आले जोडून. तडम तडतड तडम कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम तडम तडतड तडम थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम कडम कडकड कडम थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर थरंग तरंग थरथर तरंग नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग आनंदाचे तरंग पाऊस दारामध्येच्या वाऱ्यात पान पान सडसडून पान पान सडसडून धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जोडून संगीत आले जोडून.
आपल्या कळमेश्वरच्या नगरपालिका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला भेट दिली. नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 1ला भेट दिली. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उबाळी तिथे पण भेट दिली आणि आपल्या नागपूर महानगरपालिकेच्या कलमना हिंदी उच्च आणि प्राथमिक शाळेला संजय नगरला पण तिकडे भेट दिली आहे. मला वाटतं की PM Shri जी आमची कळमेश्वरची शाळा आहे, अतिशय चांगलं कामकाज त्या ठिकाणी दिसून आलं आहे. सर्व शिक्षक बांधवांचं मी तिकडे अभिनंदन केलं आहे. फक्त काही विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केल्याच्या नंतर त्यांना जे काही डॉक्टरने सूचना केलेल्या आहेत तर त्याचा पुढचे उपचार करून घेण्याची सूचना त्या ठिकाणी करण्यात आली. मुख्यमंत्री महोदय कोण आहेत? उपमुख्यमंत्री त्या शाळेच्या ठिकाणी पण काही सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आज आपल्या नागपूरमध्ये सर्व शाळांचे खेळांचे सामने एकत्रित आहेत आणि म्हणून बरेच विद्यार्थी आणि शिक्षक पण तिकडे होते. तरी पण स्थानिक पातळीवर
माध्यमिक.
ठिकाणी.
अतिशय भूमिका सगळ्या राज्याचं राज्यगीत विद्यार्थ्यांनी बोलून दाखवली.
कसले?
त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो.
सगळे.